आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज.
आरग जिल्हा परिषद गटात निवडणूक रंगतदार टप्प्यात, भाजपाची आघाडी. आरग जिल्हा परिषद गटातील निवडणूक शेवटच्या टप्प्यात अधिकच रंगतदार बनली असून आरग मतदारसंघात भाजपाच्या उमेदवारांनी आघाडी घेतल्याचे चित्र दिसून येत आहे. आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी या भागात केलेल्या विकासकामाच्या जोरावर भाजपाचे उमेदवार थेट मतदारांपर्यंत पोहोचून मते मागत आहेत. आरग, शिंदेवाडी, लक्ष्मीवाडी, लिंगणूर व खटाव या गावांमध्ये प्रचार दौरा करत पॅनल प्रमुख वसंत खोत व खटाव येथील मारुती पाटील यांनी मतदारांशी संवाद साधला. यावेळी ते म्हणाले की आरग जिल्हा परिषद मतदारसंघात आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी मोठ्या प्रमाणात विकास कामे केली आहेत. त्यांच्या प्रयत्नामुळे म्हैसाळ पाणीपुरवठा योजनेसाठी सातत्याने पाठपुरावा सुरू असून शेतीसाठी पाण्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात सुटलेला आहे. रस्ते, आरोग्य सेवा तसेच जिल्हा परिषदेच्या शाळांबाबतचे प्रश्न आमदार खाडे यांच्या माध्यमातून मार्गी लागले असल्याचे त्यांनी सांगितले. ज्या प्रकारे आमदार खाडे यांनी विकासकामात यश मिळवले आहे, त्याचप्रकारे भाजपाच्या उमेदवारांच्या पारड्यात मतांचे रूपांतर करून त्यांना विजयी करण्याचे आवाहन वसंत खोत यांनी केले. आरग जिल्हा परिषद गटातील जनतेने एकमुखाने भाजपच्या बाजूने उभे राहून तिन्ही उमेदवारांना विजयी करावे असे आवाहनही त्यांनी केले. भाजपच्या जिल्हा परिषद उमेदवार सौ शोभाताई वसंत खोत, आरग पंचायत समितीचे उमेदवार विनोद गायकवाड तसेच खटाव लिंगणूर पंचायत समितीचे उमेदवार जयश्री मारुती पाटील यांनी संपूर्ण मतदारसंघातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. Sorry, retake. भाजपच्या जिल्हा परिषद उमेदवार सौ शोभाताई वसंत खोत, आरग पंचायत समितीचे उमेदवार विनोद गायकवाड तसेच खटाव लिंगणूर पंचायत समितीचे उमेदवार जयश्री मारुती पाटील यांना संपूर्ण मतदारसंघातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. भाजपाचे उमेदवार वाडी वस्तीवर जाऊन मतदारांच्या गाठीभेटी घेत मतदानासाठी बाहेर पडून भाजपाला मतदान करण्याचे आवाहन करत असल्याचे चित्र आहे. एकूणच आरग जिल्हा परिषद मतदारसंघात भाजपाच्या उमेदवारांसाठी पोषक वातावरण तयार झाल्याचे दिसून येत आहे. आपण पाहत आहात प्रतिध्वनी चॅनल. अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मी खटाव पंचायत समिती गणातून जयश्री मारुती पाटील सर्वांसमोर उभी आहे. आज शिंदेवाडी गावात पहिल्यांदा हनुमान मंदिरमध्ये शुभारंभ करून प्रचाराला सुरुवात केली. घरोघरी फिरून सर्वांचा चांगला प्रतिसाद मिळाला. गावकऱ्यांनी पण चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी सगळ्यांची आभारी आहे. आणि भाऊंची विकास कामे भरपूर झाल्यामुळं लोकांनी पण चांगला प्रतिसाद दिला आहे आणि इथून पुढेही विकास कामे आम्ही आहोत, त्यामुळे त्यांचा पाठिंबा मिळाला आहे आम्हाला.
कमळासमोरील बटन दाबून दोन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा.
नमस्कार, मी शोभा वसंत खोत, जिल्हा परिषद आरग गटामधून उमेदवार म्हणून निवडणुकीला उभी आहे. तर आज हनुमान मंदिरमध्ये प्रचाराचा शुभारंभ करून शिंदेवाडी गावामध्ये आम्ही प्रचाराला सुरुवात केली. तर महिला तसेच इथले गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आम्हाला सहकार्य करत आहेत. त्याचबरोबर भाऊंच्या प्रयत्नातून शिंदेवाडी गावामध्ये भरपूर विकास झालेला आहे. शिंदेवाडी गावाचे सर्वच जनता आमच्या पाठीशी आहे. तरी आम्ही इथले काही प्रश्न असतील ते आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू आणि जनतेचा 7 तारखेला आम्हासनी मतदान करून विजय करावं एवढीच अपेक्षा व्यक्त करते.